हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनेलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. तर हा व्हिडिओ की नाही कालचा आहे. काल दुपारनंतर मी तुम्हाला दाखवलं होतं कालच्या व्हिडिओमध्ये की मला बऱ्याचशा साड्या ज्या आहेत फॉल बीडिंग करायच्या होत्या आणि हा कालचाच अर्धा व्हिडिओ मी शूट केलेला आहे. जेव्हा मी सगळं साड्या फॉल बीडिंग करून झालेल्या होत्या, फॉल बीडिंगही झाले आणि शिवाय बऱ्याचशा साड्यांना मी त्यातल्या हातशिलाई करून झाली होती. इथे बघू शकता तुम्ही, या एवढ्या साड्या माझ्या हातशिलाई करून तयार झाल्या आहेत. त्यातल्या फक्त 2 साड्या माझ्या हातशिलाई करायच्या राहिल्या होत्या, तर त्या इथे टिपॉयवर तशाच ठेवून दिल्या होत्या. आणि त्याच साड्यांमधून हे बरेचसे ब्लाऊज कटिंग करून घेतले होते आणि मग हे आज मला कट करायचे होते. तर आज सकाळीच म्हटलं का चला कटिंग करूया. आणि सकाळी सकाळी कटिंग करायला घेतलं की कटिंग खूप छान होते, कारण सकाळी सकाळी कसं फ्रेश वातावरण असतं, आपलं माइंडही फ्रेश असतं आणि त्यामुळे काय होतं कटिंग खूप छान होते आणि बऱ्यापैकी लवकरात लवकर कटिंग ही आपली होते. तर बरेचसे ब्लाऊज हे कटिंगचे होते. इथे बघू शकता मशीनवर माझे 4 ते 4 ब्लाऊज कटिंग करायचे आहेत आणि सर्व ब्लाऊजशिवाय अस्तरचे आहेत. आणि ह्या जे पॉकेट आहे त्या पॉकेटामध्येही बरेचसे ब्लाऊज कटिंग करायचे होते, तर ते एकाच कस्टमरचे असल्यामुळे ते एकत्र ठेवलेले होते आणि तेही मला आज कट करायचे होते. तर म्हटलं का चला आता कट करून घेऊया. तर इथे थोडासा मी कॅमेरा थोडासा फोन आईला दिला होता आणि तिला म्हटलं का थोडंसं शूट कर, तर थोडंसं तिने इथे शूट केलं आणि ट्रायपॉड तुटल्यामुळे काहीतरी जुगाड करून शूटिंग करायचं होतं, म्हणून मग कटिंग करताना मी इथे स्टूल ठेवला आहे समोर आणि त्याला लावून फोन ठेवला आहे आणि मग हे जे शूटिंग करते ते त्या पद्धतीने शूट केलेलं आहे. आता ट्रायपॉड तर ऑर्डर केलेला आहे, पण तो येता येता 2 ते 3 दिवस हे लागणारच आहेत. तर तोपर्यंत काहीतरी जुगाड हा असा करावाच लागणार आहे. तर इथे बघा मी आता कटिंगला सुरुवात केलेली आहे. तर यातले बरेचसे ब्लाऊज जे आहेत ते 4 ब्लाऊज तर एकाच कस्टमरचे आहेत आणि त्यांनी मला त्याची म्हणजे कसे शिवायचे आहेत, गळा, बॅक नेक, फ्रंट नेक आणि फ्रंटला कसे शिवायचे ते काहीही सांगितलेलं नाही आहे. त्यामुळे मग त्यांना कॉल करून मी विचारणार आहे. त्या जर फ्री असतील तर त्या मला नक्कीच सांगतील आणि जर सांगितलं तर तेही ब्लाऊज मी कट करून घेणार आहे. आणि त्याचबरोबर काल ज्या साड्या आपण केल्या होत्या त्यातले बरेचसे ब्लाऊज काढलेले, तर त्यातले मी आता कटिंगसाठी घेतलेले आहेत. तर हा जो ब्लाऊज मी कट करते तो खूप सुंदर असा कलर आहे, वाईन कलर आहे त्याचा आणि किनारी खूप अशी किनारीचा कलरही खूप सुंदर आहे आणि डिझाईनही पण त्यावरची खूप सुंदर आहे. तर हा ब्लाऊज मी प्रिन्सेस कटमध्ये शिवणार आहे आणि बॅक नेकला बोट नेक आहे आणि पॅटर्नचा ब्लाऊज आहे. तर तो मी आता सध्या फक्त कटिंग करून ठेवणार आहे आणि कटिंग केल्यानंतर मग जेव्हा टायफॉइड येईल त्यानंतर मग त्याचा बॅक नेक मला शूट करायचा आहे, तेव्हाच मग मी तो बॅक नेक तुमच्याबरोबर शेअर करत. तर नक्कीच तुम्ही तो व्हिडिओ बघा, खूप सुंदर असं ब्लाऊज मी तो तयार करणार आहे. तर आता बरेचसे हे ब्लाऊज मी इथे कट करून घेते आणि तसेच तुम्ही चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला आपल्या नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा, म्हणजे आपलं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल आणि आपल्या चॅनेलवर जे काही मी व्हिडिओ टाकते ते तुमच्यापर्यंत पोचतील आणि ते तुम्हाला बघायला मिळतील. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच लाईक करत चला आणि शेअर करत चला. तर काय होतं आहे, बरेच जण व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईबही करत नाहीत आणि लाईकही करत नाहीत. तर प्लीज असं करू नका. जर व्हिडिओ खरोखर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करत चला आणि एखादी कमेंट टाकली तर अगदी उत्तम, तेवढंच आम्हालाही प्रोत्साहन मिळतं व्हिडिओ बनवण्यासाठी आणि एक छान पण वाटतं की चला आपल्या व्हिडिओ कोणीतरी बघते आणि त्या व्हिडिओमधून कोणीतरी काहीतरी शिकतंय. तर यासाठी तुम्ही एखादी कमेंट किंवा एखादं लाईक केलं तरी पण आमच्यासाठी खूप मोठं आहे. आणि सबस्क्राईबही करत चला, सबस्क्राईब करणं खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येकजण बरेच जण चॅनेलला आपल्या व्हिडिओला व्ह्यू तर येतात बरेचसे, पण सबस्क्राईब काय आपले वाढत नाहीत. तर सबस्क्राईब वाढावेत यासाठी मी तुम्हाला विनंती करते की नक्की आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा. तर चला अशा पद्धतीने आपलं कटिंग चालू आहे. आता आज बराच वेळ कटिंगमध्ये जाणार आहे. तर यातले बरेचसे ब्लाऊज प्रिन्सेस कट आहेत आणि बरेचसे ब्लाऊज हे कटोरी कटिंग आहेत. तर कटोरी कटिंगचे ब्लाऊज मी पॅटर्न ठेवूनच कट करणार आहे आणि प्रिन्सेस कटचे डायरेक्टली कपड्यावर कटिंग करून घेते. आणि कटोरीचे कटिंग मी तुम्हाला ऑलरेडी दाखवले आहेत आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये की कटोरी ब्लाऊज मी कशा पद्धतीने कटिंग करते. तर कटोरी ब्लाऊजही कटिंग करताना मी डायरेक्ट कपड्यावरच कटिंग करते, फक्त पेपर पॅटर्न तो कटोरीच्या साईजप्रमाणे पेपर पॅटर्न हे वापरत असते, जे कटोरीचे आपण कटिंग करून ठेवलेले आहे ते.
तर इथे माझं अस्तर पूर्ण कट करून झालेलं आहे. आणि ही माझी ठराविक एक जागा आहे जिथे मी कटिंग करायला बसत असते. तर कटिंग करायला बसताना तुम्ही बघितलं असेल तर मी सगळं घेऊन बसली होती. तर या ठराविक जागेवरच मी बसते. इकडे तिकडे बसायला मला आवडत नाही आणि इथे बसून ना कटिंगही छान होते. आणि जे मला सामान लागतं ते मी इथे बाजूलाच ड्रॉवर आहे, त्यामध्ये माझं सगळं सामान ठेवलेलं असतं. अस्तर म्हणा, फॉल म्हणा, दोरे म्हणा किंवा कटिंगचं काही सामान, म्हणजे टेप तर माझा मशीनवरच असतो. चॉक वगैरे जर काय पाहिजे असेल तर इथेच बाजूला ठेवलेलं असतं, त्यामुळे मग मी इथेच कटिंगला बसत असते. तर हेच आता माझा अस्तर पूर्ण कट करून झालेला आहे आणि मेन फॅब्रिक मला इथे कट करायचं आहे. तर मग मेन फॅब्रिक मी अंथरून घेतलेला आहे, त्यातून बाही कट करून घेतलेली आहे. आणि ॲक्च्युली हा मला शिवायचा होता कटोरी ब्लाऊज, पण याचं काय झालं आहे, हे जे कापड मेन फॅब्रिक जे आहे ते या पद्धतीने त्यांनी दिलं आहे नाही का, पूर्ण किनार त्यांनी जी एका बाजूला दिलेली आहे, त्यामुळे ती किनार आणि ह्याचे स्लीव्ज जे आहेत ते 10.5 इंचाचे आहेत. म्हणजे मला जास्तीत जास्त 11.5 इंचापर्यंत 1 इंच तरी एक्स्ट्रा कापावं लागणार आहे. एक 11 इंचाचे 11.5 इंचाचे स्लीव्ज काढून घेतले तर खूप कमी कपडा उरत होता, म्हणजे मेन फॅब्रिक. तर त्यामुळे त्यामध्ये कटोरी ब्लाऊजचं पूर्ण कटिंग होणार नव्हतं. त्यामुळे मी त्या कस्टमरांना तसं सांगितलं का तुमच्या ब्लाऊजवर जी प्रिंट आहे किंवा जी किनार आहे ती अशा पद्धतीने आहे की त्यामध्ये कटोरी ब्लाऊज बसणे अशक्य आहे आणि हे माप आहे 38 इंचाचं आणि स्लीव्जही मोठे आहेत 10.5 इंचाचे. त्यामुळे त्यांना मी विचारून घेतलं की तुम्हाला यामध्ये कटोरी ब्लाऊज बसणार नाही, तुम्हाला प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवला तर चालेल का? तर त्या म्हटल्या का हो चालेल. तर म्हणून मग येथे मग मला शेवटी प्रिन्सेस कट ब्लाऊज हा कट करावा लागलेला आहे. तर मी ते बघत होती कॅमेऱ्यामध्ये शूट होतोय की नाही, व्यवस्थित शूट होतोय का, कारण जुगाड केलेला आणि तो जुगाड या पद्धतीचा होता. तर झाले माझे बरेचसे ब्लाऊज कटिंग करून झालेले आहेत. जवळजवळ 5 अस्तरचे ब्लाऊज मी कट करून घेतलेले आहेत. आणि इथे साईडला जे 3 ब्लाऊज ठेवलेले आहेत ना, ते एकाच कस्टमरचे आहेत आणि त्यांनी मला त्या ब्लाऊजविषयी काही सांगितलेलं नाही. त्यामुळे मग म्हटलं का हे ब्लाऊज मी नंतर कट करेल, त्यांना काही अशी घाई नाही, त्यांना विचारेल आणि मग त्या पद्धतीने आपल्याला कटिंग करायची आहे. तर चला, बरेचसे ब्लाऊज कट करून झाले आहे. भेटू आपण पुढच्या नवीन एका छोट्याशा.